नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजचा माझा Gaonkhadi गावातला म्हणजे मी कोकणात आले आहे. आजचा माझा दुसरा दिवस आहे आणि आता मी मस्त चेअर टाकून बसले इकडे. आमच्या अंगणात शुभमची वाट बघते. शुभम आला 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 आलेले आला तू? मी तुझीच वाट बघत होते सोनू. शुभम, अरे मी तुझीच वाट बघत होते, तू आला? अरे वा, आई शुभमची वाट बघता बघता शुभम आला. स्कूलमध्ये काय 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 नवीन काय स्कूलमध्ये? हा, तरी पण काहीतरी नवीन. अरे अरे <laughs> आता तुझीच चुकी आहे, सुरुवात केली लगेच. मग माझ्या चुकी. आता बघा शुभम आलेला आहे स्कूलमधून.
मोबाईल फोडेल तुझा,
हे असं नाही करायचं. गोंडस बाळ आहे ते आमचं, गोंडस बाळ.
फेकेल तुझा.
हे आमचं गोंडस बाळ.
मोडे.
आता गोंडस बाळ जेवून घे, आपल्याला थोडंसं बाहेर फिरायचंय. पाऊस पडतोय. मळ्यात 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 बघूया, ते पेरणी बिरणी करतायत ना लोक, ते जरा बरं.
पेरणी काय हिला वाट भेटणार नाही हिला.
हां बघूया जरा, बघायला जाऊया. लवकर लवकर जेवून घे, चल जेवून घे, जेवून घे.
इकडे नको.
आज चिखल तर चिखल, जेवून घे लवकर, चल.
हा चल, बन ना तुला मी
ओके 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 ओके, हां जेवून घे, चल. हां
परेशान कर मत कर मेरे को, वरना तेरी
हां ओके ओके हां हां. ए भाई जल्दी जल्दी खाना खा के ले पहले, मोबाईल बाद में देख. शुभम
हाताचीच घडी घे हा, उद्यापासून बघ तुझी काय परिस्थिती.
मोबाईल नाही, चल मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. आणि बसलाय बघ असा, मोबाईल ठेव पहिला, चल
उद्यापासून बघ तुझी काय परिस्थिती.
बंद कर.
बंद कर ना लवकर लवकर, आपल्याला बाहेर जायचंय. आता आम्ही चाललो मळ्यात. चलो मळ्यात जायला रस्ता असेल काय? पाणी. चल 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 जल्दी जल्दी चल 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 लवकर चल. पण रस्ता आहे का इकडे जायला? चला.
वाट काढूया आपण.
पाणी पाणी झालंय ना सगळीकडे, पाणीच पाणी चहूकडे. अरे बापरे, इथे बघ एवढं पाणी आहे, तर ह्याच्या पाण्यातून कसं जाणार आपण? इथलं काम करायचंय. चला
रुकेल पूर्ण पाय.
चला,
उभा द्यायचं मग अगोदर यायचं ते
घरी जाऊन चेंज करूया कपडे.
मागे नाही हळूहळू ये.
मी हळूहळूच येते. तुला बोलत होते मी रेनकोट घाल, तू ऐकलंच नाही माझं. पण पूर्ण पाणीच आहे.
बरोबर
हे बघ सर्वांनी लावणी पण लावून झाली,
घरी गेलो.
माणसं <laughs> लावणी लावून गेली. हे काय लावणी लावून ती रोपं मोठी पण वाढली.
दोन चार दिवस झाले आपल्या.
हां, आता कोणाची शिल्लक नाही लावणी, झाली सगळ्यांची कामं. हे बघ
ही बघित झाली.
आणि ही मोठी वाढली, ही तरी लहान रोप आहेत, ह्याच्यातली बघ मोठी आहेत. मस्त हिरवं हिरवं गार ना. मग शुभम आपली झाली?
आपली झाली.
हा पाणी साचलंय तेवढंच ना आपण चालतोय.
बघ एवढ्या एवढ्या येते का?
हा चला चला चला, सगळीकडे बघ, सगळीकडे हिरवं हिरवं गार आहे. ए ही ही शेती लावून पण मला वाटतं पंधरा दिवस एक महिना झाला.
एक दिवस काय, एक महिना झाला.
हा हा, पाण्यात मजा मजा कर अगदी. <laughs> आपण ते बळी काका आहेत की कोण आहेत? इतर ऋतूमध्ये मळा अगदी मोकळा असतो, पण आता मात्र शेती लावल्यामुळे आपल्याला रस्ता शोधावा लागतो आणि ते खूप अवघड असतं रस्ता शोधणं. अरे बळी काका नाहीत ते.
म्हणजे.
अरे आम्हाला वाटलं बळी काका आहेत. <laughs> नाही ना, असू दे, आम्ही बघायला आलो शेतात कोण कामं करतायत काय. <laughs>
चिखल केलाय त्यांनी.
चला हे बघ लावणी चालू आहे.
अरे लावणी केली, इकडे पाय घालू नको, चिखल केलाय.
मला माहिती आहे ते चिखलामध्येच लागतं ना. मला पण येते लावणी लावता.
लावू नको तू.
एक काडी आहे की दोन काडी आहे? एक काडी आहे वाटते. एक काडी. हे आम्हाला इकडचे रस्ते नाही ना माहिती. शुभम वेडा आहे, शुभम रस्ते नाही सांगत बरोबर, तरी पण आम्ही माहिती काढत काढत आलो.
तो इकडे आलेला नाही.
हा तो स्कूलमध्ये होता ना, त्याची वाट बघत होती, म्हटलं आला की जाऊ.
इकडून.
ही तुमची शेती आहे का?
हे आमची.
ओके,
हे इकडे सगळे तोडणकर.
हे सगळे तोडणकर.
भरपूर उरणार आहे, हे घेऊ नको.
हम्म, आहे हे सगळे सुकले आहेत काय?
ही ही सुनील पडकर. हा ती म्हणजे त्यांची लावणी झाली ना,
हा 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 हा, लावणी झाली मग ते उरलेत काय?
ते उरलेलं रोप टाकून ठेवलं नाही ते.
अच्छा अच्छा, उरलेलं रोप टाकून ठेवलंय.
हे हे इकडे सुनील पडकर.
सुनील परकर काय? मग आई बोलली बघ तुला काय मिळालं तर बघ.
शेती आता लोकांची आटपत आली.
हम्म,
आणि बळी काकांचा कुठे आहे?
वळी काका ते तिकडे तुमची शेती आहे ना, ती तिकडे वळी काका लावणार
हा अच्छा अच्छा अच्छा. हम्म,
लावतो हे जरा
बघूया तू कसं लावतो. <laughs>
लावतो हे जरा उंची वाढली आहे ना जास्त, ते वरचं कट करून टाक.
हम्म, अच्छा अच्छा, ते रोपांची उंची वाढली दाढीची.
हा त्याच्यामुळे ते वरचं कट करून टाक,
अच्छा, वरचं वरचं कट करून टाकलं.
म्हणजे बॅलन्स पुढे भाजी नंतर मध्ये खराब होईल ना, तुटणार ती, म्हणून वरचं कट करून टाकायचं.
हम्म, हा हा. हम्म हम्म, या पावसात कामं करून आजारी नाही पडत भिजून?
सवय आहे ना एवढ्या वर्षाची.
सवय.
हम्म
लहानपणापासून सवय आहे.
हम्म त्या आई म्हणते झालीच बहुतेक लोकांची. मी म्हटलं कोणाचं तरी बघायला भेटेल आपल्याला लावताना. मग चहा वगैरे झाला की नाही?
चहा वगैरे झाला सगळं, जेवण वगैरे, चहा वगैरे सगळं.
शेतात ना आणत चहा वगैरे प्यायला?
शेतात नाही आणत, घरी जा पुन्हा चहा आणा.
हम्म
एकतर हे दोघे कामगार, ते काय फर्स्ट सेकंड करून येणार, त्यावेळी शेतात येणार.
हम्म हम्म हम्म. अच्छा, कामगार म्हणजे कामाला जाऊन ड्युटी करून हे पण काम, स्वतःच पण काम.
हा हा, मग काय करणार, वर्षभर खायला तर पाहिजेत ना.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. कॉलेजला जाणारी पण पोरं येतात काम करायला.
हो,
आम्ही सुद्धा लावतो, मी सुद्धा लावते. मला जर तर मी पण या वेळेला मी आले नाही ना.
खायला तर पाहिजे.
<laughs> मला येते लावता, मी पण लावलेलं आहे.
चल रिटर्न.
काम करून कसं.
हम्म. <laughs> बरं आहे. लाव लाव. चिखलात आपण काम करतो तेव्हाच आपल्याला भात खायला मिळतो. हे तोंड दाखव रे जरा. <laughs> नाव काय तुझं?
अक्षय पाटील.
अक्षय पाटील. आणि तो
दोघेही तो दीपक पाटील.
दीपक पाटील. मला ओळखत असतील लोक, पण मीच ओळखत नाही कोणाला. तुला मात्र ओळखते.
दोघेही काय ग्रॅज्युएटच आहेत.
हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
दोघेही ग्रॅज्युएट आहेत, दोघेही नोकरी करतायत,
हा.
शेत लावतायत.
हम्म.
पहिली
आपलं काम करायला लाजायला नको ना आपण. मग.
पहिली
हम्म. तू किती शिकलास?
दहावी
दहावी तरी आहेच ना शिक्षण मग.
फक्त दहावी.
<laughs> बघ कसं पटापट. मी सुद्धा नाही लाजत, मी सुद्धा लावते, पण यावर्षी मला काय संधी भेटली नाही.
बरोबर.
आमचं झालं लावून.
स्वतःची शेती आहे, लाजायचं काय?
नाही लाजायचं. हा हा हा. आता एवढाच उरला मग.
हा, आता हा एवढा एवढा लावायचा आहे.
मग एवढा उ- लावून मग जाणार काय घरी?
तरी अजून आठ दिवस जातील लोकांना काय करायचं.
हा.
चल चल चल, तू पुढे हो. नदीचं पाणी वाटतं, एवढं साफ आहे ना हे पाणी.
पाणी एकदम क्लीन आहे. आम्ही आलोय आणि कसं आता सगळीकडे चिखल चिखल झालेलं आहे आणि पाणी पण अतिशय, आता पाण्यातून रस्ते काढत काढत आम्ही चाललोय. शुभम,
काय?
हे इकडे खड्डा आहे, सावकाश सावकाश या.
अरे खाली हो. नाही ना, तुझ्या हुशार आहे.
<laughs> माझ्याहून हुशार आहे तू.
बघ, मी खड्ड्यात पाय पण नाही.
<laughs> इथे सगळी लावलेली आहे लावणी. हे भोसले आहेत, भोसले. पुढे रस्ता आहे का तिकडे यायला? चिखलातूनच येऊ आम्ही.
अरे पण इकड नाहीये, त्या चिखलात ना कुठे चालली?
हा. <laughs> हे सर्व ऐश्वर पाहून मला खूप अभिमान वाटतो की मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे.
त्यांच्या तिथे जायचंय ना आपल्याला.
म्हणजे मळ्यामध्ये मला वाटलं कोण ओळख, सगळे ओळखीचेच. मग आता गावातले तर ओळखीचे दिसणारच ना माणसं. हा. हा बघ कसा पटापट काढतोय. आम्हाला वाटलं आता आम्हाला हे भेटते की नाही बघायला दाढ काढताना.
हा.
हा, आमची झाली. शुभम असतो स्कूलमध्ये. बघ कसं करतंय. एवढ्या पेंड्या काढले.
ते काय करतात माहितीये रे, दुसऱ्या डळ्यात लावायला जोडून.
हा हा, आता आम्ही घरी जाऊन अंघोळ करणार. चिखलामध्ये काम नाही करून सुद्धा आम्ही चिखलामध्ये लेबडलोय.
काय झालं चिखला?
मग
हा?
चार दिवस लागतील जरा.
अजून चार दिवस लागतील काय?
ते पाणी झाल्यामुळे काम चालत नाही.
हम्म. मग चाय बी आणला हो की नाही इकडे प्यायला? झाला पिऊन?
झाले मग काय.
झाला पिऊन? हा, थर्मास मधून घेऊन आलं चहा. हा, हा, तिकडे कोण आहेत ते काम करणारे? ते ओळखीचे नाही दिसत.
ए ते बघ, अरे ते ओळखीचे नाही तुझ्या बाबांचे मित्र, ते वर राहतात ते बाबांचे मित्र ते.
कोण आहेत? नाही. कुठले? ते तोडणकर.
ते
हो,
चांगल्यासाठी बोलला आज तुला.
ते काय काम करतायत तिकडे लोक. तू तिकडे कुठे गेला शुभम? जास्त मस्ती नको करू, चल.
हम पानी में डुबकी घालने के लिए आए हैं.
हा, असं नको करू, चल उठ. चप्पल बघा आपण कुठे ठेवली आहे ती.
त्यांच्या दळ्यात हे बघ,
हा, त्यांच्या दळ्यात ठेवली आहे. ते बघ कसं काम काम करते.
ते येल्लो कलरची मशीन आहे.
हम्म. अभी यहाँ से लंबे लंबे ही जाएंगे क्योंकि वहाँ पे बहुत मड है.
ते बघ, ते ओळखीचे आहेत काय? ते बघ, ते ओळखीचे.
ते मगाशीच भेट बोललेत ना आपल्याशी. चला. अच्छा अच्छा अच्छा, चार गुरांना चार.
म्हशीला गुरांना चार घालायची,
तुमची लावणी झाली?
हा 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 हा, ही चार आहे.
दूध काढायचं,
हम्म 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 हम्म.
असं आहे ते शेतकऱ्याचा हे जीवन आहे याच्यावर,
बरं आहे, बरं आहे.
कळलं ना.
मग आता याची अ, भारी बांधणार आणि घेऊन जाणार.
हा, आता ते पेंडा बांधणार नाही, म्हशीनं घालणार, म्हैस खाणार, आम्हाला दूध देणार, मग म्हैस दूध पिणार.
अच्छा अच्छा, पेंडा बांधून म्हशींना घालणार. होय होय, मग आमच्याकडे पण आमच्याकडे पण दूध पाठवून द्या.
चालेल चालेल, पाठवतो तुम्हाला.
हो, नॅचरल ना, काय भेसळ नाही ना इकडचं दूध म्हटल्यानंतर.
हो हो हो, नाही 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 नाही, ओरिजिनल ओरिजिनल मिळणार.
ओरिजिनल आम्ही आपल्या दुकानातून आणतो.
हा, हो हो,
खरंच तुमच्याकडे म- म्हैस व्याली आहे काय?
हा, वेलेली म्हैस आहे.
मग हाय दूध?
दूध आता नाही, सकाळी जातो, ते जातो ना उकडायला.
अच्छा अच्छा, म्हणजे ठरलेले आहेत तुमच्या उघडे.
अरे
आम्हाला सांगायचं होतं ना, मग आईला सांगितलं असतं मी. आमचा
हा, चालेल ना, नंतर तुम्हाला बघू केव्हा तरी.
हो, आमचा बाबू पण आहे ना हा.
हा हा.
Shubham, keep in mind that where we have removed our chappals, you know ना that place.
Yes.
हां, don't forget it. हा, चला या लवकर.
जास्त लांब नको जाऊ मग भेट.
हे काय करता उशात झोपलाय? असं झ- झोपलेलं चालता?
चालतो उठतो ते
अच्छा, आता ते पूर्ण हो काय?
तो काय
वर येते ते आपण ऑटोमॅटिक.
अच्छा अच्छा अच्छा, आता पण अच्छा, म्हणजे ती मुळं आतमध्ये रोवली की मग ते उभं राहतं. हम्म.
लांब आहे ना ते.
हां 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 हां. अच्छा अच्छा.
लांब असलं की तसंच होतं, पाणी आहे ना आणि.
हम्म.
हे हाक मारतात का बघ.
हा.
काय <laughs> चाय बी पिलाव की नाही?
पियाला.
म्हटलं आमका मिळत चाय पिऊक नाही मिळत. सगळ्यांका विचारला <laughs> चाय मिळता काय?
आहे चहा पाहिजे का?
नको नको, मस्करी केली <laughs> मस्करी केली.
काय
म्हटलं इकडे ऊन शेतात काम करता करता छान वाटतं ना चहा प्यायला. थंडी नाही वाजत?
कोट आहे ना, थंडी कशी वाजणार?
हां
गव्हर्नमेंटने भात बीत बंद करा, तुमचे तांदूळ बिंदूळ बंद करायचे.
हां.
हे बघ शेतकरी सगळे हे झालेले आहेत.
माझ्या तोंडावर पाय आणता वाय.
काय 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 काय?
हो, गव्हर्नमेंटने तांदूळ वाटतात ना लोकांना, शेतकऱ्यांना, हे बंद करा, शेती करायला लावा.
हां. अच्छा अच्छा, गव्हर्नमेंट तांदूळ वाटतं म्हणून लोक शेती आळशी झालेत.
हा, शेती करत नाही, आळशी झाले.
पण गव्हर्नमेंट जे तांदूळ वाटतं ते पण शेती कोणतरी करतंय, लोकांना कळलं पाहिजे ना.
हो हो, पण आपण काय तर मिळतं ना आपल्याला, गव्हर्नमेंट देतं ते.
हा, म्हणजे म्हणजे लोकांना काय वाटतं की आपली शेती करायला लोक लाजतात.
मग आम्ही मी काय बोलतो, स्वतःचं शेत आहे, स्वतः शेत करायचं ना आपलं.
हा, अच्छा अच्छा,
माझं तर असं मत आहे, शेतकऱ्याने शेतकरीसारखं राहायचं, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर, करेक्ट. हा <laughs>
हे आयतं खाऊन किती दिवस देणार गव्हर्नमेंट आपल्याला?
बरोबर बरोबर. आता लाडकी बहीण
हा, ते बघा, ते बघा तिकडे.
योजना.
योजना, का लाडकी बहीणचा फॉर्म भरलात की नाही?
नाही अजून भरलेले आहे, पण लाडकी बहीण पण चार दिवसाचे चार दिवसच आहे.
चारच दिवस
हा, मग पहिले दोन हजार रुपये दिले आणि चार चार महिने दिले आणि आता बंद करून टाकले.
काय म्हणताय?
लाडकी बहीण पण तसंच करणार.
मग ती लाडकी बहिणीचे लाड फक्त चार दिवस.
नाही नाही नाही, ते फक्त गव्हर्नमेंट फक्त शो आहे तो खाली,
<laughs> ही पूर्ण शेती कोणी केलीच नाही काय?
ती पडीक आहे सर्व.
पडी काय?
हा हा, ते गव्हर्नमेंट देते ना तांदूळ, त्यामुळे लोक करत नाही आहे.
लोकांनी शेतीच नाही केली इकडे. हा, म्हणून लोकांनी ती शेती पुढे केलीच नाहीये.
जवळजवळ पंच्याहत्तर पंचवीस टक्के शेती पडलेली आहे गावकडीची.
ओके, पंचवीस टक्के लोक शेतीच नाहीत करत.
हा,
कापडीत ना किती आहे.
मग
गावकडी म्हणजे पूर्ण आता वेग गावागावात.
आमच्या गावकडीतलं दाखवतो ना आपण बाबा.
आपण गावातला दाखवतोय.
तुम्ही कुठले हो?
गव्हर्नमेंटने ती स्कीम बंद करायची. हा, ती बिचारी बघ एवढ्या पावसात ना आली दाखवायला चित्र लोकांचं, समजलं ना?
हम्म.
लोक आपल्या गावकडीतले किती लोक पावसात काम करतायत हे दाखवायला आली ती बिचारी बघ एवढी भिजत.
हम्म, हम्म, हम्म. हा हा.
हा, हे आमचे काका आहेत, जवळ पस्तीस ते चाळीस वर्ष शेती करतात इथे.
पण ते काका आम्हाला कसे ओळखत नाहीत?
हा,
नाही, ते जास्त जास्त फिरत नाही ना.
ते वडिलांना तुझ्या ओळख.
तुमच्या
आता मी कुठे जायत नाही गो.
हा हा.
हे मुंबईला होते, तुमच्या तिथेच वरळीला.
वरडीला.
हा, वरलीला, वरलीच्या बाजूला प्रभादेवी आहे ना,
हा राय
हा, तिकडे प्रभादेवीचं सिद्धिविनायक.
तेच देऊळ प्रभादेवी देऊळ,
हा
नाही नाही, प्रभादेवीचं देऊळ.
सिद्धिविनायक. हा, प्रभादेवी पण आहे, सिद्धिविनायक पण हाच आहे.
हा, रायचनवाडी,
हा, रायचनवाडी
रायचंदवाडी राहतो.
रायचनवाडीत राहायचं.
तिकडे काय?
हा.
हा,
अच्छा अच्छा. तुमचं झालं? दळा पूर्ण झाला.
चल आता.
थांब.
होय, छत्री उडेल होय.
चल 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 चल, जोरात आला पाऊस. मोबाईल बंद करतो नाही तर
हम्म चहा आहे, चहा आहे.
त्या त्या आहे ना गो बिचारी आली.
ते बघ
त्या बघा.
चहा.
पोरी आहे पोर. उगाची नाही.
<laughs> शुभमला दे, शुभमला.
मला नको, मला नको. मी चहा नाही पित, चहा नाही पित.
का रे? हा मग काय पितो? दूध पितोस? बघूया पुढे पाठी बघूया तुला पितो.
हो एकदम चहा, कारण मी पण चहा पित नाही. एकदम जरा, एकदम जरा, एकदम जरा, एकदम जरा, एकदम एकदम एकदम. हा बस झाला, बस झाला. चहा पिते मी, चहा दिला मला गरम गरम.
बघा, ढोसून पण चाय पेटे.
घरी जाऊन आम्ही अंघोळ करावी लागेल आम्हाला. आम्ही शेतात काम नाही केलं, पण शेतात लोक काम कसं करतात त्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे प्रत्यक्ष या चिखलात माखून. बापरे. हम्म सावकाश सावकाश. आता कायचे दळे लावचे? चाल लाव. <laughs> आता उद्या चला मग आम्ही जातो इकडून. तर आता आम्ही चाललो घरी. आमचं शेती कशी लावतात हे बघायचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही पूर्ण भिजलोय. <laughs> पूर्ण भिजलोय आम्ही आणि मज्जा आलेली आहे. आम्ही काम नाही केलं पण अनुभव घेतला छानपैकी. तर मी आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. <laughs>
तोपर्यंत भेटूया.
पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
थांब थांब थांब.
दोन्ही हात बिझी आहेत माझे.
जर तुम्ही थांबा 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 थांबा.
बाय बाय बाय.
बॉय, जर तुम्ही बॉय असाल तर लाईक करा आणि जर तुम्ही गर्ल असाल तर सबस्क्राईब करा.
वेडा आहे तो. <laughs> Bye bye.
करा तुम्ही.